नमस्कार, सुप्रभात. महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी अकोला येथून. व्यावसायिकांवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या तीन आरोपींची माहिती देणाऱ्यांना पोलीस विभागाने तीन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. या आरोपींपैकी तिसऱ्या आरोपीला नागपूर येथून अटक करण्यात खान पोलिसांना यश आलं आहे. विदर्भातील ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीचे कामकाज पाहणारे आणि व्यावसायिक रामप्रकाश मिश्रा हे गौरक्षण मार्गावरील माधवनगर येथील त्यांच्या घरात प्रवेश करत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात तरुणांनी त्यांच्यावर चाकूने हल्ला केला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. तर या हल्ल्यादरम्यान जेव्हा त्यांनी मदतीसाठी ओरड केली तेव्हा त्यांचे कुटुंबीय बाहेर आले आणि आरोपी त्यांच्या दुचाकीवरून तेथून पसार झाले. त्याला गंभीर अवस्थेत शहरातील एका खासगी रुग्णालयात आणि नंतर नागपूरला दाखल करण्यात आले आहे. आणि या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, खदान पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके हे त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी रामप्रकाश मिश्रा यांच्या निवासस्थानी बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता दोन्ही हल्लेखोर त्यांच्या घराची रेकी करताना दिसले आहे आणि आरोपींबद्दल माहिती देणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी रोख बक्षीस आणि नाव गुप्त ठेवण्याची घोषणा केली होती. तर या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत पाच आरोपींना अटक केली आहे, ज्यामध्ये मुख्य सूत्रधारही सामील आहे आणि या घटनेत एक आरोपी फरार आहे, ज्यांच्यावर पोलीस विभागाने तीन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. दरम्यान खान पोलीस स्टेशनचे निरीक्षक मनोज केदारे यांना गुप्त माहिती मिळाली की या माहितीच्या आधारे त्यांनी तात्काळ पोलीस कर्मचाऱ्यांना नागपूरला पाठवले. या आरोपीच्या तांत्रिक क्षमतेबद्दल माहिती काढल्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी अखेर सहाव्या आरोपीलाही अटक केली आहे. महत्त्वाची बातमी, पोलिसांनी तीन आरोपींवर तीन लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. त्यापैकी दोन आरोपींना खदान पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अमित दुबे, निलेश खंदारे, अभिमन्यू सदाशिव दिनकर, धुरंधर, रवी काटकर, विजय मुलानकर यांनी केली.
पोलीस स्टेशन खदान येथे एक अपराध नंबर सहाशे अठ्ठावीस ऑब्लिक चोवीस दाखल होता, ज्यामध्ये एकूण त्यावेळेस चार आरोपी निष्पन्न झाले होते. तर चार आरोपीपैकी एक आरोपी आधीच अटक झाला होता. त्यानंतर एक आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने आणला आणि त्याच वेळेस एक नवीन आरोपी निष्पन्न झाल्यामुळं त्यावेळेस त्या गुन्ह्यामध्ये तीन आरोपी एकूण अटक झाले होते. त्यानंतर पोलीस स्टेशन खदानच्या टीमने नागपूर येथे जाऊन पुन्हा आणखी दोन आरोपी त्या गुन्ह्यामधले अटक होणे बाकी असलेले आणलेले आहे, ज्यामध्ये मोहम्मद शमी मोहम्मद उर्फ शमीम यास आधी अटक केली आणि त्यानंतर आज आम्ही मुस्तफा सलाम शेख, वय सदतीस वर्ष, राहणार जरीपटका, नागपूर, यालासुद्धा आम्ही नागपूरवरून ताब्यात घेतलेले आहे आणि त्याला अटक केलेली आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.